तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव Rutikesh Malap आणि मी महाराष्ट्रामधील रत्नागिरी जिल्ह्यात गुहागर तालुक्यामध्ये राहतो, हे तर तुम्हाला मी सांगितलं आहेच. तर मित्रांनो, आपल्या पहिल्या व्हिडिओला चांगला प्रतिसाद दिलात त्याबद्दल धन्यवाद आणि म्हणूनच मी दुसरी व्हिडिओ बनवत आहे आणि याला पण चांगला प्रतिसाद द्या. तर मित्रांनो, मी AC, fridge आणि वॉशिंग मशीन रिपेअरची कामं करतो. माझं काम फील्डवर असल्याकारणाने काम कमी आणि बाईकवरून फिरणं जास्त असतं, त्यामुळे तुम्हाला नक्कीच काहीतरी चांगलं चांगलं बघायला मिळेल. तर मित्रांनो, मी 100 डे चॅलेंज पूर्ण करणार आहे आणि म्हणूनच मी पूर्ण दिवसामध्ये काय काय काम करतो आणि कुठे कुठे फिरतो हे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. माझ्या 100 डे चॅलेंजमध्ये तुम्हाला नवीन नवीन काहीतरी बघायला मिळेल. आता फक्त तुमच्या सपोर्टची गरज आहे आणि म्हणूनच आपल्या व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि आपल्या भावाला मोठं करा. धन्यवाद.